ओके, नमस्कार. यवतमाळच्या स्वर्गीय बाबाजी दाते महाविद्यालयाला 1959 पासून अनेक प्रकारच्या चढ उतारांना सामोरं जावं लागलं, परंतु कशातूनही न डगमगता हे कॉलेज आणखीन आणखीन समृद्ध होत गेलं आणि यवतमाळ जिल्ह्यातल्या अतिग्रामीण विद्यार्थ्यांचं एक हक्काचं शिक्षणाचं केंद्र बनलं. 59 पासून आतापर्यंत माजी विद्यार्थ्यांची संख्या हजारो आहे. त्यांनी एक माजी विद्यार्थ्यांचा मेळावा घ्यावा असं जर ठरवलं, त्यात खरं म्हणजे मला आधी कळलं असतं तर मी जाणं आनंदाचं मानलं असतं. याचं कारण 82 ते 95 यवतमाळला मी किमान 30-32 वेळा गेलो आणि बाबाजींची भेट झालीच नाही, कॉलेजवर गेलोच नाही, असं कधी झालंच नाही. पण आता मला कळलं त्यावेळेला प्रवास ठरवणं शक्य नव्हतं, म्हणून मी शुभेच्छा देतो आहे आणि या सर्व माजी विद्यार्थ्यांना आवाहन करतोय की बा आपल्या काळातले विद्यार्थी भेटले, आठवणी निघाल्या, गप्पा गोष्टी झाल्या, यावर थांबू नका. या महाविद्यालय आणि ह्या महाविद्यालयाच्या निमित्ताने यवतमाळ जिल्हा, यवतमाळ शहर याच्या विकासासाठी प्रयत्न करा. ज्या गावात आपण राहतो, ज्या गावातून आपण कॉलेजमधून बाहेर पडतो, त्याप्रती आपली जबाबदारी असते. या माजी विद्यार्थ्यांच्या मेळाव्याला खूप खूप शुभेच्छा आणि स्वर्गीय बाबाजी दाते महाविद्यालयसुद्धा भविष्याचा वेध घेऊन नवीन नवीन कोर्सेस सुरू करेल की ज्या कोर्सेसमधून रोजगार मिळेल. यापुढे रोजगार न देणारे शिक्षण कोणी घेणार नाही. तर खूप शुभेच्छा. चला.